बातमी आहे Sharad Pawar यांच्या दुष्काळी दौऱ्यासंदर्भातील. Sharad Pawar यांचा दुष्काळी दौरा होणार आहे. Purandar आणि Indapur तालुक्यांना ते भेटी देणार आहेत. दुष्काळी परिस्थिती समजून घेत शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. Purandar च्या Valhe येथे शेतकरी संवाद साधणार आहेत. Sharad Pawar यांचा लोकसभा निवडणुकीनंतर आता हा दुष्काळी दौरा आपण पाहतोय. तर Purandar च्या या ठिकाणी शेतकरी संवाद Sharad Pawar करणार आहेत आणि या सगळ्या संदर्भात पुन्हा एकदा Sharad Pawar हे ऍक्टिव्ह मोडवरती आल्याचं पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या संदर्भात पुन्हा एकदा आपण रोहन कदम हे आमचे पुण्यातले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, आता लोकसभा निवडणुकीनंतर Sharad Pawar हे आता दुष्काळी दौरा करणार आहेत आणि अनेक गावांमध्ये जाऊन शेतकऱ्यांशी संवाद देखील साधणार आहेत. कशा असणार आहे हा दौरा?
तेजस, खरं तर आज Purandar आणि Indapur या दोन तालुक्यांचा दौरा जो आहे तो राष्ट्रपती Sharad Pawar करणार आहेत. दुष्काळी दौरा हा त्यांचा असणार आहे, परंतु एका अर्थाने विधानसभेच्या तयारीला Sharad Pawar लागले असल्याचं चित्र जे आहे ते या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. Purandar तालुक्यातून तालुक्यामधील नीरा या गावातून जे ते या दुष्काळी दौऱ्याला शरद पवारांच्या सुरुवात होणार आहे. साधारणतः साडेनऊ दहा वाजता या दौऱ्याला सुरुवात होईल. त्यानंतर जवळच असणाऱ्या Valhe या गावामध्ये जे ते एका चारा छावणीला भेट जे ते Sharad Pawar देतील आणि याच ठिकाणी असणाऱ्या एका मंदिरामध्ये जे ते शरद पवारांची सभा, शेतकऱ्यांशी संवाद जे ते Sharad Pawar साधणार आहेत आणि तिथून आजूबाजूच्या काही वाड्या आहेत त्या ठिकाणी जाऊन Sharad Pawar दुष्काळाची परिस्थिती समजून घेणार आहे. त्यानंतर Purandar तालुक्यातला दौरा संपून सायंकाळच्या सुमारास जे ते Sharad Pawar Indapur या ठिकाणी जातील आणि या त्या ठिकाणी देखील दुष्काळाची दौऱ्याची पाहणी जी आहे ती शरद पवारांच्या माध्यमातून केली जाणार आहे.
अगदी
तेजस.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. तर Sharad Pawar यांचा दुष्काळी दौरा होणार आहे आणि या दुष्काळी दौऱ्यामध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर Sharad Pawar पुन्हा एकदा दुष्काळी दौऱ्यावरती जाणार आहेत आणि दरम्यान शेतकऱ्यांजवळ संवाद साधून सरकारसमोर कोणते प्रश्न निर्माण करणार आहेत, प्रश्न विचारणार आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Sharad Pawar यांचा दुष्काळी दौरा होणार आहे आणि दरम्यान या दौऱ्यामध्ये अनेक शेतकऱ्यांजवळ संवाद साधणार आहेत. गावामध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन ते संवाद साधतील.